नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आम्ही चाललेलो आहे फिरायला, द्वारका, हरिद्वार, उज्जैन आणि वैष्णोदेवी इकडे चाललेलो आहे. आणि तिकडे जाण्यासाठी तयारी केलेली आहे. तिलकुटाची चटणी बनवलेली आहे, खोबऱ्याची, लसूण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊन जाणार आहे. म्हणजे आरामशीर, म्हणजे आमची ट्रिप आहे चार ते पंधरा तारखेपर्यंत. पंधरा तारखेला आम्ही रिटर्न येणार. आम्ही ग्रुपने चाललो आहे. गेल्या वर्षी जशी मी केदारनाथ, बद्रीनाथ इकडे गेलेली, तशी ह्या वर्षीसुद्धा चाललेली आहे. पण ह्या वर्षी केदारनाथ बद्रीनाथ नाही करणार आहे, उज्जैन करणार आहे. आणि बेसनचे लाडू बनवलेले मी ह्याच्यासाठी घेऊन जाण्यासाठी. तुम्हाला पुढे पॅकिंग दाखवतेच. भरपूर काय काय असं खाऊ पिऊचं खा सामान घेऊन जा निघाली आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मुलं पण येणार आहेत माझ्याबरोबर, मुलं, मिस्टर. गेल्या वर्षी मी एकटीच गेलेली केदारनाथ, बद्रीनाथ इकडे आणि वैष्णोदेवीला. यावर्षी मुलं पण येतात. तर त्या मुलं असलीत की कसं खाऊ खायला प्यायला चांगलं म्हणजे पाहिजेच बरोबर घ्यायला, म्हणून तर बेसनचे लाडू आणि अजून ऊन लागेल म्हणून तर असे ड्रायफ्रूटचे वगैरे लाडू पण बनवलेले मी, ते पण घेऊन गेली बॉक्समध्ये, मिठाईच्या बॉक्समध्ये पॅकिंग करून तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि मस्त असे लाडू वगैरे बनवले आणि हे केलं मी इथे. आणि इथे आता रेंजचा पण प्रॉब्लेम होतोय. आता मी आलेली आहे द्वारकाला. द्वारकावरून व्हिडिओ मी एडिट करते, छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे पटपट होतील. आणि अशा प्रकारे लाडू वगैरे सकाळी एक लाडू खाल्ला म्हणजे हे होतं. आणि मस्त असे लाडू तयार केलेले आहेत मी, बघू शकता. आणि एक तोडून पण दाखवते. आरामशीर असे बॉक्समध्ये मी तयार करून घेते हे लाडू, हे म्हणजे पॅकिंग करून घेते. आणि इथे मी आता आम्ही शूज वगैरे पाहिजे म्हणून तर मी ठाण्याला गेलेली, पुमाच्या पुमाचे हे आहे शूजचं शोरूम, तिथे गेलेली. तिथून शूज घेतले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पॅकिंगची तयारी, म्हणजे चार पाच दिवस पॅकिंगमध्येच गेले. म्हणजे काय काय घेऊन जायचे काय नाही, मेडिसिन मेडिसिन वगैरे मुलांसाठी, मुलांची औषधं, अजून त्याच्यामध्ये परत अजून काय खाया प्यायला लागणार सुका खाऊ, ते पण सर्व बॉक्समध्ये एक आरामशीर चांगलं म्हणजे टिकेल टिकेल असं बॉक्समध्ये व्यवस्थित असं घेऊन गेलेली. आणि आता शेवटी तो दिवस आले. आमची साडेआठची ट्रेन होती पनवेलवरून, पनवेल रेल्वे स्टेशनवरून. आणि सर्व बॅगा वगैरे पॅकिंग बघू शकताय. जास्त बॅगा केल्या नाही, खाऊच्या दोन बॅगा आणि कपड्यांच्या दोन बॅगा असे केल्या, तरी पण भरपूरच वाट जास्त झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आणि इथे आम्ही सर्व पॅकिंग वगैरे सर्व झाले आणि रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहे. ट्रेन यायची वाट बघतोय. आणि इकडे सर्वांचा फोटो आणि व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काढणं चालू झाले आहे. आणि इथे आता ट्रेनचा टाईम झालेला आहे. ट्रेन आलेली आमची सव्वा नऊ साडेनऊला आलेली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ट्रेनमध्ये सर्व सामान हे केलं. आणि सामान म्हणजे बॅग पॅक बॅग आहे ना ट्रेनमध्ये म्हणजे रात्रीचे झोपल्यानंतर हे हो ज- हो- होऊ नये म्हणून तर ते साखळ्या वगैरे लॉक वगैरे घेतलेलं. आणि याच्यामध्ये अजून मेडिकल बॉक्स, ब्रश वगैरे, कोलगेट, परत कपडे धुवायचं साबण, ब्रश वगैरे, अजून कपडे धुवायचा ब्रश, हे सर्व घेऊन म्हणजे पंधरा दिवस राहायचं म्हणजे कपडे वगैरे एवढे पंधरा जोड वगैरे नाही घेऊ शकत, लिमिटेड कपडे घेतले. आणि नंतर मग रात्रीचं जेवण ट्रेनमध्येच केलं, म्हणजे घरूनच सगळं घेऊन आलेले, वडी, आळू वडी, खिचडी भात, चपाती, ज्वारीची भाकरी होती. ते रात्रीचं जेवल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळची मॉर्निंग ट्रेनमधून नाश्ता आलेला, ते नाश्ता केला, पुरी भाजी, सँडविच आणि पोहे उपमा घेतलेला यांनी. आणि बाकीचं चपाती आणि भा भाजी खाल्ली, स म्हणजे कालची जी आणलेली ती. आणि त्याच्यानंतर मग पुढचा तुम्हाला ट्रेनचं ट्रेन दाखवते तुम्हाला पुढं. आणि थर्मस पण घेऊन आलेली मी, म्हणजे चहा करण्यासाठी, कारण गेल्या वर्षी आम्ही आलेलो तर चहाचा भरपूर प्रॉब्लेम झालेला, चहा बरोबर नव्हती भेटत इकडे कुठेच, म्हणून तर चहाचा टी बॅग असतात त्या मी घेऊन आलेली आणि ते चहा प्यालो आम्ही. आणि नंतर मग दुपारचं जेवण पण आम्ही मसाला वांगं, मसाला कारली आणलेली काकीनी, काकीनी पण एक पिशवी पूर्ण भरून आणलेली, मी दोन पिशव्या नेलेल्या. मसाला वांगं, मसाला कारली, मिरचीचा खरडा, मिरचीची दुसरी चटणी, ज्वारीची चपा भाकरी आणलेली, ते सर्व आम्ही दुपारी खाल्लं. दुपारचं म्हणजे भाजी वगैरे सगळे संपले. अजून तिळाच्या चपात्या आहेत, तिळाच्या चपात्या नंतर आम्ही खाऊ. ज्यांचे तिळाच्या चपात्या आहेत त्या भरपूर दिवस टिकतात. आता तुम्हाला दाखवते काय काय घेऊन आलेली मी. या बॉक्समध्ये लाडू वगैरे भरून आणलेलं मी, मीठ आणलेलं आणि ब्लॅक कॉफी आणलेली, म्हणजे ब्लॅक कॉफी फक्त प्यायला म्हणजे तरी बस झालं म्हणून तर चहापेक्षा. बिस्किट आणलेली मुलांसाठी. आणि इथे वन मिनिट टी बॅग, शेंगदाणे, खारे शेंगदाणे, परत चणे, सोया स्टिक, मुलांसाठी बिस्किटं दोन प्रकारची, मेयोनीज आणलेलं सँडविच बनवण्यासाठी, इथं खोबऱ्याची चटणी, तिळकूट हे सगळं आणलेलं घेऊन आलेली मी, म्हणजे चपातीबरोबर किंवा ट्रेनमधलं जरी खाल्लं तरी पण चटणीबरोबर हे होते. मेयोनीज आणला कारण गेल्या गेल्या वर्षी आम्ही ब्रेड आणलेला आणि भाजी वगैरे घेऊन आम्ही हरिद्वारवरून हे केलेलं, सँडविच बनवलेलं. आता आमचा निघायचा टाईम झालेला आहे. आमचे आता आम्ही द्वारकाला उतरणार आहे. आणि ट्रेन बघा, ट्रेनचा असा ही ए सी ट्रेन नव्हती, बिना ए सीची हे भेटले तिकीट. आणि नंतर मग आम्ही द्वारकावरून जेव्हा निघणार हरिद्वारसाठी तेव्हा कटऱ्यासाठी तेव्हा ए सी ट्रेन आहे. आणि हा इकडे या ए आणि इकडे दुसऱ्या दिवशी आम्ही उतरलेलो आहे स्टेशनवरती, द्वारका स्टेशनवरती. आणि इकडे लिफ्टच्या साहाय्याने सर्व बॅग आहेत त्या खाली घेऊन गेलेलो आहे. आणि नंतर इथून शेअरिंग रिक्षा आहे, ती रिक्षा केली आणि मग तिथून हॉटेलमध्ये आम्ही हॉटेलमध्ये आम्ही हे केलं, हॉटेल बघितलं, हॉटेल कुठे भेटतच नव्हते. नंतर मग शेवटीला एक हॉटेल मिळाला, मग तिथे ते हॉटेलमध्ये आम्ही स्टे केलं. आणि मग दुसरे त्याच दिवशी आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि मग तिथून द्वारकाचे जे काही पॉईंट आहेत मेन मेन जे फिरण्यासारखे ते रिक्षावाल्यांनीच आम्हाला सांगितले. रिक्षावाल्यांनी आमच्याकडून चारशे रुपये घेतले, म्हणजे नऊ वाजेपर्यंत फिर फिरण्याचे. आणि आम्ही सगळीजणं त्याच्यानंतर आम्ही चार वाजता आम्ही द्वारकाला उतरलो, पावणे चारला उतरलो आम्ही तिकडनं दुसऱ्या दिवशी. आणि त्याच्यानंतर हॉटेल वगैरे बघितलं आणि मग फ्रेश होऊन हॉटेल पण तुम्हाला दाखवते. फ्रेश होऊन आम्ही द्वारकाचे जे मेन मेन पॉईंट आहेत, ब्रह्मकुमारी मंदिर, अजून सनसेट पॉईंट आहे, महादेवाचं हे आहे इकडे सम भरपूर मोठं असं लाटा पूर्ण असे एकदम हे झालेल्या बघाल तर ते पण मी हळूहळू व्हिडिओ टाकते. आणि हे हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहे इथे, म्हणजे आम्ही हा रूम घेतलेला, बाकीच्यांनी पण वेगवेगळे असे रूम घेतलेले. आणि इथे आम्ही फ्रेश वगैरे होऊन निघालेलो आहे ह्याच्यासाठी, बाहेर जाण्यासाठी. इथे खाली पहिले चहा वगैरे प्यालो, मस्त चहा होती इथे. आणि मग इथे टमटममध्ये म्हणजे ते मिनी डोर आहे त्याच्यामध्ये बसून आम्ही जे पॉईंट होते ते दाखवण्यात आले. आणि त्याच्यानंतर मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून पुढे मस्त मस्त असे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर शेअर करा. हे ब्रह्मकुमारीचं हे आहे, बघू शकताय मंदिर आहे इथे. आणि मस्त आतमध्ये एकदम भारी असं होतं, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. जास्त मोठी व्हिडिओ केली तर मग लोडिंग व्हायला जास्त टाईम होईल एडिट करायला आणि पटकन होणार नाही, तर यांचा थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून तर छोटे छोटे व्हिडिओ घालते, समजून घ्या. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असं हे मंदिर आहे, बघू शकता.